लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 17 एप्रिलच्या भागामध्ये कला कारमध्ये बसायला जाते. अद्वैत म्हणतो कुठे चाललीस? यावरती कला म्हणते हॉस्पिटलचं काम उरकलंय, आता घरी जायचं ना. अद्वैत म्हणतो तुला काय वाटतं, मला फक्त हे हॉस्पिटलचं एकच काम होतं का? अगं मला जायचं आहे ऑफिसला, तिथे पण माझ्या मीटिंग लाईन्स अप आहेत. यावरती कला म्हणते ठीक आहे मग नीट सांग ना, मी रिक्षाने जाते. असं म्हणत कला आता रिक्षा थांबवण्यासाठी पुढे जाते. अद्वैत विचार करतो अरे बापरे, ही जर रिक्षेने गेली तर आबा मला पुन्हा आता काहीतरी बोलतील. त्यावरती तो कलाला म्हणतो रिक्षेने मग नको, मी तुला सोडतो. यावरती कला म्हणते तू शांत बस रे, पुन्हा पुन्हा सारखं सारखं मला न अडवू नकोस. आता मी म्हटलं ना मी रिक्षेने जाते तर मला रिक्षेने जाऊ दे. अद्वैत म्हणतो मी तुला म्हटलं ना बसमध्ये कारमध्ये म्हणून. यावरती कला म्हणते म्हणजे तू सांगशील त्यावेळेला मी कारमध्ये बसायचं, तू म्हणशील तेव्हा मी रिक्षेने जायचं, ते काही नाही, पहिले प्लीज बोल मला. यावरती अद्वैत म्हणतो प्लीज कला मॅडम, माझ्या गाडीतून येण्याची कृपा कराल का, मला खूप आनंद होईल. असं म्हणत अद्वैत कलाला कारमध्ये बसायला सांगतो आणि भांडणच करत दोघं जण आता घरी निघतात. तोपर्यंत इकडे आता संगीताला जे रोहिणीने सांगितलेलं असतं ते सतत आठवत असतं. म्हणजे या सगळ्यामध्ये जर का आपल्याला नैनीच्या आपण बाजूने उभं राहिलो तर आपल्याला कलाची साथ सोडावी लागेल हे संगीताला कळलेलं असतं. म्हणजे सरोज काहीही करू शकते, सरोज आणि दोघी जणी म्हणजे सरोज आणि रोहिणी मिळून जर माझ्या कलाला घराबाहेर काढलं तर मग ती आता ताबडतोब आपल्या बहिणीला सुकन्याला कॉल करते आणि तायडे मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, म्हणजे आपल्या नैनीला असं म्हणत ती थोडीशी अडखळते. त्यावरती ती पुढे सांगते म्हणजे मुंबईला आपले कोणी पाहुणे असतील ना आणि तिकडे आपल्या नैनीची राहायची सोय झाली तर बघ ना. सुकन्याला काही कळत नाही की अचानकपणे संगीताला हे काय सुचलंय. संगीता म्हणते प्लीज तायडे बघ तरी जरा तू मुंबईच्या पाहुण्यांकडे काही दिवस नैनाला पाठवण्याचा हेतू आहे. असं म्हणत ती आता बसते. तोपर्यंत तिकडे काजू येते. काजू म्हणते हे काय, म्हणजे नैनाताई अजून नाही का आली? यावर ती संगीता सांगते अगं ती गेलेली आहे हॉस्पिटलमध्ये, ती हॉस्पिटलमध्ये गेलेली आहे आणि रिपोर्ट काढण्यासाठी. त्यावर ती काजू म्हणते म्हणजे म्हणजे रिपोर्ट घेऊन ताबडतोबच येतील का? असं म्हटल्यावर ती संगीता म्हणते ते काय मला माहीत नाहीये. संगीता आपल्याच विचारात असते, कसं करू हिला मुंबईला पाठवून कलाचा संसार वाचवता येईल हा एकमेव डोक्यात तिच्या विचार असतो. तोपर्यंत नैना भेटायला आलेली असते सौरवला आणि ती सौरवला म्हणते की मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावरती सौरव म्हणतो हे बघ, मी माझ्या लेटर हेडवरती तुला तू प्रेग्नेंट आहेस असं खोटं देऊ शकत नाही, या सगळ्यामध्ये मी अडकेन, समजतंय का तुला? नैना म्हणते प्लीज सौरव, माझं तुझ्यावरती मनापासून प्रेम आहे, पण त्या राहुलला धडा शिकवून मला पुढे पुढे जाऊन सगळं सगळं सांगायचं आहे, म्हणजे तुझ्याशी लग्न करायचं आहे पण त्याला आधी अडकवायचं आहेच ना. असं म्हणत नैना आता सौरवला बरोबर मॅनिप्युलेट करण्याचा प्रयत्न करत असते. सौरव म्हणतो हे बघ तू बाकी काहीही बोल पण माझ्या प्रोफेशनबद्दल मी कधीच कोणताही तडजोड करू शकत नाही. प्लीज नैना, मला माफ कर, या वेळेला तुला मी मदत करू शकत नाही. असं म्हणत मग मात्र सौरव हात वरती करतो. नैनाचा नाईलाज होतो, नैना तिकडून निघून जाते. त्याच वेळेला इकडे राहुल त्याच नर्सला भेटण्यासाठी येत असतो आणि आता नर्सला तो म्हणतो की मला ना त्या जुन्या नर्स आहेत त्यांना भेटायचं होतं. त्यावेळेला राहुलला समजतं की त्या नर्सची तर सुट्टी झालेली आहे. मग आता इकडे नैना पण त्याच नर्सला भेटायला आली असते. दोघं जण एकमेकांच्या समोर येतात. नैना म्हणते तू इथे? यावरती राहुल म्हणतो तू कितीही म्हटलीस ना तरी मला तुझी खूप काळजी आहे. तुला वाटत नसेल ग, पण मला तुझी खूप काळजी वाटते, कारण तू मगाशी म्हटलीस की मला कसं तरी होतंय म्हणून ना मी इकडे तुला भेटायला आलो. नैना म्हणते मी जर म्हटले होते कसं तरी होतंय तर तू मला कॉल करायचा होतास ना, इथे हॉस्पिटलमध्ये भेटायला यायची काय बरं गरज होती? असं म्हणत आता मात्र ती राहुलची उलट तपासणी करते. राहुल म्हणतो तुला न प्रेम दाखवलं तरी प्रॉब्लेम आहे आणि कसं वागलं तरी प्रॉब्लेम आहे. असं म्हणत राहुल तिच्यावरती चिडचिड करतो. नैना म्हणते निघ तू इथून, रिपोर्ट आले की ते घेऊन मी ताबडतोब घरी येईन. असं म्हणत ती राहुलला घरी जायला सांगते. आता मात्र सगळेजण रिपोर्टची वाट पाहत चांदेकर मॅन्शनमध्ये बसलेले असताना रोहिणी म्हणते बरोबर आहे, म्हणजे आपल्यानं आपल्या वेळेची कुणाला काही किंमतच नाहीये. बघितलं ही नैना आता रिपोर्ट घेऊन यायचं तर आपल्याला इथे ताटकळत ठेवलेलं आहे. तोपर्यंत नैना रिपोर्ट घेऊन येते. नैना रिपोर्ट घेऊन आल्यावरती सगळ्यांचे डोळे नैनाकडे वळतात. आता या रिपोर्टमध्ये काय आलंय? नैना ते रिपोर्ट कलाकडे देते. कला अद्वैतला म्हणते घे, तुला शहानिशा करायची होती ना रिपोर्टची, हे रिपोर्ट तू पाहून घे. असं म्हणत आता मात्र कला ते रिपोर्ट अद्वैतच्या हातात देते. अद्वैतच्या हातामधून रोहिणी ताबडतोब ते रिपोर्ट काढून घेते आणि पटापटा वाचायला लागते. मग सरोज ते रिपोर्ट घेते. आबा म्हणतात काय चाललंय, कुणीतरी सांगेल का काय आलंय त्या रिपोर्टमध्ये? सरोज म्हणते आबा नैना खरंच प्रेग्नेंट आहे. असं म्हटल्यावरती राहुल म्हणतो खोटं बोलते ही. यावरती कला सांगते म्हणूनच तू आमच्यासोबत आला होतास ना, तुझ्याच समोर झाले ना हे रिपोर्टचं सत्य, मग आता काय तुला आला होतास सोबत, त्यामुळे आता तुला बोलायला चान्स नाहीये. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो खबरदार. यावरती आता मात्र सगळीकडे खूप तणावाचं वातावरण होतं. तोपर्यंत आता संगीता दिनकरला सांगत असते मला असं वाटतंय हे प्रकरण निवळेपर्यंत आपण नैनीला मुंबईला पाठवूया का, म्हणजे माझा ताईला कॉल झाला होता, ताईचे पाहुणे तिकडे असतील ना तर आपण ना नैनाला थोडे दिवस तिकडे पाठवू. संगीताच्या डोक्यामध्ये फक्त आणि फक्त आता इकडे कलाचा संसार वाचवणं हे एकच उद्देश असतो. दिनकर म्हणतो का ग? यावरती संगीता म्हणते थोड्याच दिवसात तिचं पोट दिसायला लागेल आणि मग लोकांना काय उत्तर द्यायची. तेवढ्यात नैना येते. संगीता म्हणते थांब जरा, मी तुला काहीतरी सांगते ते ऐक, आत्ताच्या आत्ता तू ना बॅगभर मुंबईला जायचं आहे. नैना म्हणते मी आणि मुंबईला?
का बरं? यावरती संगीता म्हणते, बास कर, आधीच लोक चार तोंडांनी बोलायला लागलेत, पोट दिसायला लागल्यावरती चार लोकांमध्ये शर्मेने मान खाली जाईल. सगळं प्रकरण निवळेपर्यंत तू मुंबईला राहा, तोपर्यंत इकडे काही येऊ नकोस. ऐक माझं, तुझ्या पण भल्याचं सांगते. पण नैना ऐकायला तयार नसते. संगीता मात्र आपल्या मतावरती ठाम असते, कारण या वेळेला कलाचा संसार वाचवण्यासाठी ती आता ठामपणे इकडे आता नैनाला मुंबईला पाठवायला निघाली असते. अद्वैत म्हणतो, हे बघ आता नैना प्रेग्नंट आले, त्यामुळे हे लग्न तुला करावं लागेल. यावरती राहुल म्हणतो, नाही ती खोटं बोलती आहे. असं म्हणत आता राहुल पुन्हा एकदा लग्नाला नकार देतो. मग आबा चिडतात. आबा म्हणतात, खबरदार राहुल, एक गोष्ट लक्षात ठेव, जर तू या लग्नाला नकार दिलास किंवा चांदेकरांची अब्रू चव्हाट्यावरती आणण्याचा प्रयत्न केलास तर माझ्यासारखं वाईट कोणी नाहीये, मी तुला या घराबाहेर हाकलून देईन ना. आता हे वाक्य ऐकल्यावरती रोहिणी पेटून उठते आणि म्हणते, आबा आबा काय बोलताय तुम्ही? म्हणजे तुम्ही त्याला ओरडा, त्याला अधिकाराने एखादा फटका द्या, त्याला काहीही बोलू शकता, पण घरातून काढण्याची गोष्ट म्हणजे आम्ही इथले कोणीच नाही का? मी तुमची मुलगी आहे मुलगी, आणि मी मुलगी असून माझा चांदेकर मॅन्शनवरती हक्क नाही का? तुम्ही आम्हाला घरातनं बाहेर काढायच्या गोष्टी कशा बोलू शकता? म्हणजे माझ्या मुलाकडून चूक झाली असेल मी मान्य करते, पण चूक झाली म्हणून त्याला ओरडायचं, रागवायचं, काहीतरी वेगळी शिक्षा करायची, तर तुम्ही घरातनं काढण्याच्या गोष्टी करताय. आबा हे तुम्ही ना खूप आता भेदभाव करताय. जर अद्वैतकडून ही चूक झाली असती ना अशी काहीतरी, तर अद्वैतला तुम्ही ओरडला असतात, त्याला समजवलं असतं, त्याला माफ पण केलं असतं, पण घरातनं काढण्याच्या गोष्टी केल्या असतात का? असं म्हणत ती पुन्हा एकदा अद्वैतवरती गाडी घसरवते. त्यावेळेला सरोज चिडते. सरोज म्हणते, काय ग रोहिणी, तुझं दरवेळेला काही आलं की अद्वैतवरती नाव टाकणं हे पहिलं बंद कर. अद्वैतचा काय संबंध आहे इथे? म्हणजे आता तुझ्या राहुलचा संबंध आलाय, तुझ्या राहुलचंच फक्त इकडे बोलणं चाललंय, मग अचानकपणे तू अद्वैतला मध्ये आणण्याचं कारण काय? या सगळ्यामध्ये अद्वैतला जर आणशील ना तर खबरदार, गाठ तुझी माझ्याशी आहे. आता आबा म्हणतात, सरोज तू थांब, तुम्ही दोघी जणी भांडू नका, मी काय बोलतोय ते ऐक. रोहिणी तुझा हा गैरसमज आहे, म्हणजे अद्वैतकडून चूक झाली असती ना तर आत्ता तो या घरातच उभा राहिला नसता, या घरातून त्याला कधीच हाकलून दिलं असतं, या घरात मी त्याला ठेवलं सुद्धा नसतं. समजते तुला रोहिणी? आणि तुझ्या मुलाला अजूनपर्यंत तो या घरात आहे, कारण अद्वैतकडून चूक झाली असती तर नक्कीच यापेक्षा कठीण शिक्षा मी त्याला दिली असती, एवढं मी तुला सांगतो. यावरती मग मात्र चिडलेला श्रीकांत म्हणतो, हो रोहिणी, म्हणजे तुझ्या मुलाकडून इतकी मोठी चूक झाली तरी सुद्धा त्याला समजवायचं सोडून तू आमच्याशी त्याची बाजू घेऊन भांडत बसलेस.
रोहिणी, हे तुझं वागणं अगदी चुकीचं आहे हा, मला नाही पटलेलं, असं म्हणत श्रीकांत आता रोहिणीला चांगलाच दम देतो. रोहिणी म्हणते, बरोबर आहे, तुम्ही सगळेजण एकत्र येणार, चांदेकर ना, मी काय मुलगी आहे ना चांदेकरांची, माझ्या विरोधात तुम्ही सगळे उभे राहणार. प्रदीप म्हणतो, हे बघ, मुलगी मुलगा हा काही प्रश्न नाहीये, तू वेडासारखं काहीतरी बडबडू नको. रोहिणी म्हणते, बरोबर आहे, आम्हाला घराबाहेर काढण्याच्या गोष्टी करणारच, आम्ही तुमच्या डोळ्यामध्ये खटकतोय ना. आणि मला एक सांगा, म्हणजे ती मुलगी खरं बोलते कशावरून? म्हणजे तिने प्रेग्नन्सीचे रिपोर्ट आणलेत, पण काय माहिती तिने हे रिपोर्ट मॅनेज केले असतील तर, असं म्हणत आता मात्र इकडे रोहिणी एक वेगळीच पळवाट काढते. त्यावेळेला अद्वैत रागाने तिच्याकडे पाहतो, आबा पण पाहायला लागतात. आणि आता इकडे राहुल म्हणतो, मी त्या मुलीसोबत लग्न करणार नाही म्हणजे नाही, मला नैनासोबत लग्न करायचंच नाहीये. चिडलेला आता मात्र अद्वैत ताबडतोब राहुलकडे येतो, त्याची कॉलर धरतो, खबरदार, तू चूक केलेस ना, तुला हे लग्न करावं लागणार आहे म्हणजे लागणारच, याला तुला कोणतीही पळवाट मिळणार नाही, असं म्हणत चिडलेला अद्वैत सगळ्यांच्या समोर आता राहुलची कॉलर पकडतो. त्यावेळेला मग मात्र रोहिणी अधिकच चिडते आणि खबरदार, ती नैना खरं बोलते कशावरून, म्हणजे तुमचा विश्वास राहुलवरती नाहीये, त्या नैनावरती. एक तर ती प्रेग्नंट आहे की नाही हे माहीत नाही आणि परत ते मूल राहुलचंच असेल की नाही कशावरून. राहुल म्हणतो, हो ते मूल माझंच आहे कशावरून. आता सगळेजण राहुल आणि रोहिणी यांच्यावरती चिडलेले असतात आणि त्यांच्या उलटसुलट बोलण्यामुळे खूप रागवलेले असतात. फायनली अद्वैतने सांगितलेलं असतं, काहीही झालं तरी तुला नैनासोबत लग्न करावंच लागणार. इकडे आता नैनाला मुंबईला पाठवण्यासाठी तोपर्यंत तयारी सगळी संगीताची झालेली असते आणि काहीही झालं तरी तू आत्ताच्या आत्ता मुंबईला जायचं असं म्हणत ती सांगते. पण तोपर्यंत मात्र आता इकडे नैना जायला तयार नसते. आता मात्र आबा सांगत असतात, काहीही झालं तरी उद्याच्या उद्या हे लग्न करायलाच पाहिजे. रोहिणी म्हणते, पण हे मूल जर राहुलचं नसेल तर? कला म्हणते, खबरदार, खूप आत्तापर्यंत बोललात तुम्ही माझ्या बहिणीबद्दल, आमच्या चारित्र्यावरती खूप शिंतोडे उडवलेत, पण या बाबतीत माझी बहीण खोटं नाही बोलत आहे. आपण पाहिलेलं आहेत ना CCTV footage, CCTV फुटेजमध्ये पाहिलं की हे 2 दिवस दोघं जण हॉटेलमध्ये होते, मग तुम्ही कोणत्या बेसवर म्हणताय की हे मूल राहुलचं नाहीये म्हणून? असं म्हणत आता मात्र कला सगळ्यांच्या समोर नैनाची बाजू ठामपणे मांडते आणि अद्वैत पण तिला साथ देतो. अद्वैत म्हणतो, हो मला कलाचं म्हणणं पटतंय. आता सारखा सारखा अद्वैत कलाची साथ देतो म्हटल्यावरती रोहिणीचा रागाचा पारा चढतो. आणि आता इकडे नैनाला पाठवायला संगीता मुंबईला, पण इकडे लग्न करून देण्यासाठी अद्वैतने ठाम निर्णय घेतलेला असतो. आता नक्की हे लग्न होणार का? या लग्नामध्ये नैनाचे खोटे रिपोर्ट उघडकीला येणार का? हे मात्र पाहणं रंजक ठरणार आहे.